मित्रांनो, दूध हे पूर्णान्न समजलं जातं, कम्प्लीट फूड. दूध पिण्याचे खूप फायदे आहेत. Ayurveda ने सुद्धा दुधाचे अनेक गुणधर्म वर्णन केलेले आहेत. पण हेच सर्व गुणसंपन्न असं दूध अतिशय जास्त सेन्सिटिव्ह सुद्धा आहे. बोलीभाषेत बोलायचं झालं तर या दुधाला काही पदार्थांचं वावडं आहे, काही पदार्थांबरोबर दूध अजिबात चालत नाही आणि जर ते खाण्यात आलं तर शरीरावरती त्याचे अनेक विविध प्रकारचे दुष्परिणाम होत असतात. आता असे कुठले कुठले पदार्थ आहेत याविषयी आपण कधी ना कधी ऐकलेलं असतं की अमुक एक पदार्थ दुधाबरोबर चालत नाही किंवा दुधाबरोबर हे खाल्लं तर असं होतं, पण आपल्याला निश्चित माहिती नसते आणि अशीच निश्चित माहिती मिळवण्यासाठी आपल्याला शास्त्राचा आधार घ्यावा लागतो. आणि म्हणूनच आज Ayurveda शास्त्राच्या आधारे सांगणार आहे की दुधाबरोबर कुठले पदार्थ चालत नाहीत. पाहूया. नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण असे कुठले पदार्थ आहेत जे दुधाबरोबर खाल्ले जात नाहीत, दुधाबरोबर खाऊ नये आणि खाल्ले तर त्याचे काय काय दुष्परिणाम होऊ शकतात ते पाहणार आहोत. आणि हे सगळं पाहणार आहोत ते Ayurveda शास्त्राचा आधार घेऊन. आता Ayurveda शास्त्र असं सांगतंय की दूध आणि गूळ एकत्र करून खाऊ नये. आता जेव्हा एखादा पदार्थ दुधाबरोबर खाऊ नये असं आपण म्हणतोय तेव्हा तो पदार्थ दुधात मिक्स करून, दुधामध्ये एकत्र करून किंवा एकाच ताटात एकाच वेळी खाऊ नये असा त्याचा अर्थ आहे. आता दूध आणि गुळाच्या बाबतीत काय, तर Ayurveda शास्त्राने स्पष्ट सांगितलेलं आहे की जर तुम्ही दूध आणि गूळ एकत्र करून खाल्लं तर रक्तदुष्टी होऊ शकते आणि ही रक्तदुष्टी वेगवेगळ्या त्वचा रोगांना आमंत्रण देऊ शकते. तसंच डायबिटीजसारखा एखादा चिवट आजारसुद्धा तुमच्या मागे लागण्याची शक्यता आहे, कारण Ayurveda ने प्रमेहाची जी कारणं सांगितलेली आहेत, जे जो प्रमेह पुढे जाऊन मधुमेहामध्ये रूपांतरित होतो त्याची जी कारणं सांगितलेली आहेत त्या कारणांमध्ये दूध आणि गूळ खाणं हे कारणसुद्धा सांगितलेलं आहे. मग आता हे असं दूध आणि गूळ एकत्रित कुठं येतं, तर बऱ्याचदा आपल्याला गुळाचा चहा करण्याचा मोह होतो. आता कधीतरी हौस म्हणून, चवबदल म्हणून गुळाचा चहा करणं समजू शकतो, परंतु जर रोजच दुधाचा गुळाचा चहा केला तर ते विरुद्ध आहे हे निश्चित. मग आता काही लोक याच्यावरती असं म्हणतील की पूर्वी तर साखर नव्हती, मग तेव्हा तर गुळाचाच चहा केला जायचा, ते कसं बुवा? तर एक गोष्ट इथे लक्षात ठेवा की पूर्वी जो चहा केला जायचा तो मोस्टली कोरा चहा केला जायचा, तसंच आजच्या इतका चहा खूप सर्रासपणे रेग्युलरपणे पिला जात नव्हता. आणि आता जी गोष्ट गुळाच्या चहाबद्दलची तीच गोष्ट पुरणपोळीबद्दलची सुद्धा. आता पुरणपोळी ही आयडियली तसं म्हटलं तर तुपासोबत खायला पाहिजे, कारण पुरणपोळीमध्ये डाळ असते, डाळ ही प्रोटीन आहे आणि प्रोटीनचं व्यवस्थित पचन व्हावं असं वाटत असेल तर स्निग्ध पदार्थ म्हणजे फॅटची गरज असते असं शास्त्र सांगतं, असं सायन्स सांगतं. आणि म्हणूनच पुरणपोळी ही तुपासोबत खाल्ली पाहिजे. जर तुम्ही ती गुळवणी केलं आणि गुळवण्याबरोबर जर खात असाल तर तिथे सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही तूप टाकणं अपेक्षित आहे. पण पुरणपोळी दुधाबरोबर खाल्ली जाऊ नये. बऱ्याचदा ती दुधाबरोबर खाल्ली जाते, ठीक आहे, आता कधीतरीच आपण पुरणपोळी करतो, पण अशी कधीतरी केली तरीसुद्धा अनेकांना ॲसिडिटी होते. याचं कारण हेच आहे की पुरणपोळी दुधात खाल्ली जाते, ती खरं तर तुपात खाल्ली पाहिजे.
पुढे असं सांगता येईल की दूध हे मांस आणि मासे यांच्यासोबत सुद्धा एकत्रित खाऊ नये, ते विरुद्ध ठरतं. त्यामुळे जर तुम्ही नॉनव्हेज खाल्लं असेल तर लगेच दूध पिऊ नका किंवा तुम्ही जर दूध पिलं असाल तर लगेच नॉनव्हेज खाऊ नका, ते विरुद्ध आहे. त्याने अनेक प्रकारचे त्वचारोग होण्याची शक्यता आहे. बऱ्याच वेळा याने फूड पॉयझनिंग होण्याची सुद्धा शक्यता जास्त असते. समजा तुम्ही जर बाहेर कुठे जेवण केलं आहे, तिथे नॉनव्हेज खाल्लेलं आहे आणि स्वीट डिश म्हणून जर तुमच्यापुढे बासुंदी किंवा रबडी आली तर तिथेसुद्धा हा विवेक बाळगला पाहिजे की आता आपण नॉनव्हेज खाल्लेलं आहे तर हा दुधाचा पदार्थ आहे तो खाऊ नये. आता जी गोष्ट मांसाबद्दलची तीच गोष्ट मद्याबद्दलची सुद्धा आहे. Ayurveda असं सांगतोय की मद्य आणि दूध हे एकत्र पिऊ नये. आता मद्य पिल्यानंतर सहसा कोणी दूध पित नाही, परंतु Ayurveda शास्त्राने तसा रेफरन्स दिलेला आहे, तो माहीत असावा म्हणून सांगितलं. जर तुम्ही तुमच्या सकाळच्या नाश्त्यामध्ये इडली, डोसा असे आंबवलेले पदार्थ खात असाल तर तिथे सुद्धा तुम्ही दूध घेणं लगेचच टाळलं पाहिजे. कारण Ayurveda शास्त्र असं सांगतं की पिष्टमय असे जे आंबवलेले पदार्थ आहेत त्याच्याबरोबर जर दूध घेतलं तर ते विरुद्ध ठरतं किंवा त्याच्याबरोबर दूध घेणं हे निषिद्ध सांगितलेलं आहे. तसंच सगळ्या प्रकारची आंबट फळं, केळी, फणस, लिंबू हे सुद्धा दुधासह घेऊ नयेत असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. आणि जर ते घेतले तर काय होईल, तर आयुर्वेदशास्त्र असं सांगतं की ह्या फळांबरोबर किंवा ह्या पदार्थांबरोबर जर तुमचं दूध खाण्यात आलं तर तुमचे जे सेन्सरी ऑर्गन्स आहेत ते वीक होत जातात, शिवाय रक्तदुष्टी होते ती वेगळीच. आता बघा, बऱ्याच लोकांना शिकरण खाण्याची सवय असते, चवीलाही ते उत्तम लागतं, पण दूध आणि केळी हे विरुद्ध अन्न सांगितलेलं आहे आणि म्हणूनच ते अनेक त्वचा विकारांना निमंत्रण ठरतं. अनेक सोरायसिसच्या पेशंटमध्ये केळीचं शिकरण खाणं हा हेतू म्हणजे कारण सापडतं, कारण केळीचं शिकरण कितीही चवदार लागत असलं, चविष्ट लागत असलं तरी ते शरीरामध्ये गेल्यावर मात्र विकृत प्रकारचा कफ वाढवतं आणि आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे त्वचारोग आपल्याला ते देत असतं. आणि आता माहिती असावी म्हणून सांगतोय की डाळींमध्ये मुगडाळ आणि दूध एकत्र चालत नाही. जर रेग्युलरली डाळ म्हणजे मुगडाळ आणि दूध तुम्ही जर एकत्रित खाल्ली तर तुम्हाला विविध प्रकारचे त्वचारोग होण्याची शक्यता असते असं आयुर्वेदाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तसंच वेगवेगळ्या प्रकारचे जे कंद आहेत ते सुद्धा दुधाबरोबर खाऊ नयेत. कंद म्हणजे बटाटा असेल, रताळी असतील किंवा मुळा असेल तर ह्या पदार्थांबरोबर दूध चालत नाही. आता हे जे सगळे कंद आहेत हे कंद पचायला खूप जड असतात आणि दूध हे शीतवीर्याचं, शीतगुणाचं असतं, त्याच्यामुळे ते अग्निमांद्य करू शकतं. आणि म्हणूनच जेव्हा यांचं एकत्रित कॉम्बिनेशन येतं तेव्हा होतं काय, तर तेव्हा ते पचनशक्तीला निष्कारण ताण देतं, ते व्यवस्थित पचत नाहीत आणि हे कंद जर व्यवस्थित पचले नाही तर त्याचा आम तयार होतो आणि एकदा का शरीरात आम तयार झाला, एकदा का शरीरात आम साचला की मग वेगवेगळ्या प्रकारचे संधिवात, आमवात, आर्थरायटिस अशी दुखणी सुरू होतात. आणि म्हणूनच कुठल्याही प्रकारचे कंद हे दुधासोबत खाऊ नये असं आयुर्वेदाने सांगितले. याशिवाय अतितुरट पदार्थ मग जांभूळ असेल किंवा कच्चं डाळिंब असेल हे सुद्धा दुधाबरोबर खाऊ नये असं शास्त्राने सांगितलेलं आहे. तसंच तेलसुद्धा दुधाबरोबर खाऊ नये असं सांगितलेलं आहे, कारण तेल हे उष्णवीर्य आहे. बघा, दूध आणि तूप एकत्र खाल्लं तर त्याचे आश्चर्यकारक फायदे मिळतात, आरोग्य मिळतं असं सांगितलेलं आहे. पण ह्याच दुधामध्ये तेल जर खाण्यात आलं किंवा तेल आणि दूध एकत्र खाण्यात आलं तर ते मात्र विरुद्ध ठरतंय. तसंच आयुर्वेदाने पुढे असं सांगितलेलं आहे की कुठल्याही प्रकारच्या पालेभाजीबरोबर दूध अजिबात खाऊ नये, कधीच खाऊ नये. म्हणजे जर तुम्ही मेथी, पालक, शेपू किंवा कांद्याची पात असेल, असं जर काही पालेभाजी खाल्लेली असेल तर ही पालेभाजी खाऊन झाल्यानंतर दूध बिलकुल प्यायचं नाही, ते विरुद्ध ठरतं. आणि जर तसं खाण्यात आलं किंवा वारंवार खाण्यात आलं तर विकार होऊ शकतात. आयुर्वेदाने तर स्पष्ट सांगितलेलं आहे की याने तुमच्या डोळ्यांची शक्ती कमी होते, इंद्रियांची शक्ती कमी होते, म्हणजे कानाने कमी आवाज येणं किंवा बधिरता येणं किंवा क्वचित प्रसंगी तर अगदी दोषप्रकोप खूप जास्त होऊन अगदी इमर्जन्सी अवस्था प्राप्त होणं असे गंभीर प्रसंगसुद्धा उद्भवू शकतात असं आयुर्वेदाने स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यामुळे पालेभाजी आणि दूध एकत्र होणार नाही याची काळजी अवश्य घ्या. आणि आता सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे मीठ. दूध आणि मीठ एकत्रित करून खाऊ नये, कधीच खाऊ नये असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. आता तुम्ही असं म्हणाल की दूध आणि मीठ कोण एकत्रित करून खाईल, पण बघा की जेव्हा तुम्ही चहा चपाती खात असता किंवा चहामध्ये बुडवून समजा बिस्किट असेल, बटर असेल, खारी असेल, पाव असेल, ब्रेड असेल हे खात असता तेव्हा नकळतपणे तुम्ही दूध आणि मीठ यांचा संयोगच करत असता. आता जेव्हा कधीतरीच तुम्ही हे खाताय तेव्हा कदाचित काही होणार नाही, पण जर असं रेग्युलर होत असेल, रुटीनली होत असेल तर मात्र शरीरात निश्चितपणे दोष वाढणार आहेत, रक्तदुष्टी होणार आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतील. आणि विशेष म्हणजे हे सगळं आपल्याला का होतंय, कशाने होतंय हे सुद्धा समजणार नाही. आणि म्हणूनच मित्रांनो, आयुर्वेदिक ट्रीटमेंट देत असताना रोग्याची, रुग्णाची डिटेल केस हिस्ट्री आवश्यक असते, सविस्तर माहिती घेतली जाते ती याच्यासाठीच. असो, तर ह्याविषयी, ह्या जो दुधाच्या संदर्भातला, दुधाबरोबर कुठले पदार्थ चालत नाहीत याविषयी बऱ्याच दिवसांपासून तुमच्याशी बोलायचं होतं, तुम्हाला सांगायचं होतं, आज ते सांगितलं. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. या संदर्भातले तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील तर त्यासुद्धा तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल चॅनल अजूनही सबस्क्राईब नसेल केलेला तर चटकन पटकन करून टाका, कारण Ayurveda विषयक, आरोग्यविषयक नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.